मात्र समोर त्या ठिकाणी ध्यान साधना करताना त्याला दिसले. ध्यान साधना करणाऱ्या त्या ऋषींजवळ तो बसला. ऋषींना जाग करण्यासाठी समाधी अवस्थेमधून जाग करण्याचा त्यांनी प्रयत्न केले, कारण त्याची बुद्धी भ्रमिष्ट झाली होती. त्याच्या लक्षामध्ये आलं नाही, मी समाधीमध्ये बसलेल्या महाराजांना जाग करण्याचा प्रयत्न करतोय. हलवू लागला त्यांना जोरजोरात, उठा म्हणे, मला पाणी द्या, मला तहान लागली, या राजाचा मी राजा आहे, उठा म्हणे. महाराज त्यांची समाधी भंग पावत नाही. त्यांना सांगतात मला पाणी पाहिजे, उठा म्हणे तुम्ही. महाराज जागे होत नाही, समाधी त्यांची भंग होत नाही. शेवटी राजाला क्रोध येतो बरं का. क्रोध अनावर होतोय, मतीमध्ये कलियुगाचा प्रभाव आहे. खडग घेऊन त्या ठिकाणी तो राजा उभा राहतोय. शमीक ऋषींकडे खडग दाखवून त्यांना सांगतो, महाराज जागे व्हा, नाहीतर मी तुम्हाला काहीतरी शिक्षा करेन. कलीचा प्रभाव मनामध्ये आहे म्हणून त्याची धर्माचरण करणाऱ्या या राजाची ही अवस्था झाली. खडगाद्वारे त्यांना धमकवण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना हलवून जागा करण्याचा प्रयत्न करतोय. सर्व प्रयत्न त्याचे विफल होतात. क्रोधायमान झालेला तो राजा शेवटी त्या ठिकाणी विचार करतो, जाऊ द्या, हे जागे काही होत नाही. त्यांच्याविषयी त्याच्या मनामध्ये राग असतो बरं का. तो काय करतो मग, यांचा काहीतरी आपण अपमान केला पाहिजे, कारण यांनी माझा अपमान केला, मी या राजाचा राजा आहे. समोर एक मृत पडलेला सर्प त्याला दिसतोय. तुम्ही जागे होत नाही ना, तो सर्प त्याने त्या ठिकाणी खडगाद्वारे उचलला. तो सर्प त्याने बघितला, मृत पडलेला सर्प. साधूंचा अपमान करण्याच्या उद्देशाने त्यांच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी तो मृत पडलेला सर्प टाकून दिला. अधर्मयुक्त कर्म त्याच्या कलियुगाच्या प्रभावाने मस्तकावरती असलेल्या त्याच्याकडून घडलं. महाराज राजाला वाटलं, राजा हसू लागला, मी काहीतरी, तुम्ही माझा अपमान केला, मला पाणी दिलं नाही, मी देखील तुमचा अपमान केला. आपलं खडग घेतलं राजाने, पुन्हा आपल्या त्या ठिकाणी राज्याकडे त्यांनी मार्गक्रमण त्या ठिकाणी सुरू केलं. पुन्हा त्या ठिकाणी जल शोधण्याच्या उद्दिष्टाने निघून गेला. ऋषींचा अपमान त्याच्याकडून घडलेला आहे. ऐका ऐका महाराज, मार्गक्रमण करताना तो आपल्या राज्यामध्ये गेला. पुढे ऐका महाराज, प्रसंग ऐका. ध्यान साधना करत असणाऱ्या त्या शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये मृत पडलेला सर्प ज्यावेळेस घालण्यात आला, सर्व शिष्य मंडळी त्या ठिकाणी आली महाराजांची. शिष्य मंडळींनी ज्यावेळेस बघितलं आपल्या गुरुवर्यांच्या त्या ठिकाणी मस्तकामध्ये गळ्यामध्ये कोणीतरी मृत पडलेला सर्प घातलेला आहे, त्यांना अत्यंत क्रोध येतो. काय करायचं, कोणी त्या ठिकाणी हे दुष्कृत्य केलं असेल, मनामध्ये विचार करतात महाराज बरं का, काय करायचं काय करायचं म्हणून ते त्या ठिकाणी त्यांचा जो मुलगा आहे धावत पळत जाऊन त्या मुलाला त्या ठिकाणी सांगतात, अरे अरे, शृंगी नावाचा त्यांचा मुलगा, त्या मुलाला सांगतात, अरे बाबा, अरे तुमच्या आश्रमामध्ये जाऊन बघ, तुझ्या पित्याच्या गळामध्ये कोणीतरी मृत पडलेला सर्प कोणीतरी घातलेला आहे. मृत सर्प त्या ठिकाणी गळामध्ये घातला. शमीक ऋषींच्या ज्यावेळेस हे लक्षात, शृंगी ऋषी तो लहानसा बालक त्या महाराजांचा पुत्र नदीमध्ये स्नान करत होता. शिष्यांकरवी ही बातमी ऐकल्यानंतर धावत पळत त्या ठिकाणी आपल्या पित्याकडे, आपल्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी येतो. हातामध्ये कमंडलू आहेत. पित्याच्या योगाने त्या ठिकाणी धावत पळत धावत पळत आपल्या पित्याजवळ त्या ठिकाणी तो येतो. पित्याकडे एक दृष्टिक्षेप टाकतो, कमंडलू खाली ठेवतो. खाली ठेवल्यानंतर पित्याच्या गळ्यामधील मृत पडलेला सर्प त्या ठिकाणी बाहेर काढतो, फेकून देतो. टाकून दिल्यानंतर त्या ठिकाणी ते कमंडलू हातामध्ये घेतोय, मंत्र जप करून त्या ठिकाणी अभिषिक्त जल त्या ठिकाणी जप करतोय. ज्याने कोणी माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये हा सर्प टाकला असेल, तक्षक नावाचा सर्प त्याला सात दिवसामध्ये त्या ठिकाणी काय करेल, दंश करेल आणि त्याचा वध होईल. शमीक ऋषींनी त्याला हा जो श्राप दिला, शृंगी ऋषींनी त्या लहानशा बालकांनी श्राप दिला, हा श्राप ऐकल्यानंतर मात्र त्या शमीक ऋषींची त्या ठिकाणी समाधी भंग पावते. शमीक ऋषी त्या ठिकाणी आपल्या बालकाला आपल्या जवळ घेतात, समाधी भंग पावते. सांगतात, अरे बालका काय घडलं म्हणे स्पष्ट करून तू मला सांग, का बरं तू इतकं रुदन करत आहेत, का बरं तू त्या ठिकाणी रडत आहे, नक्की काय झालं मला स्पष्ट करून सांग. लक्ष द्या महाराज, कथा श्रवण करा. त्यांनी सांगितलं म्हणे, बाबा तुमच्या गळ्यामध्ये कोणीतरी मृत पडलेला सर्प टाकून तुमचा अपमान केला, मला राहवलं नाही, मला क्रोध अनावर झाला, म्हणून मी मंत्र जप केलेलं अभिषिक्त जल हातामध्ये घेतलं आणि त्या राजाला श्राप दिला की सात दिवसामध्ये ज्याने कोणी असं कार्य केलं त्याला मृत्यू सात दिवसामध्ये येईल, सर्पदंशाकडे तक्षक नावाच्या सर्पाकरवी त्याला मृत्यू येईल. श्राप दिला. शमीक ऋषींनी त्या ठिकाणी अंतकरणाद्वारे जाणलं हे कार्य म्हणे कोणाचं आहे, राजा परीक्षितीचं. अरे अरे अरे, अंतकरणाने जाणलं. धर्माचरण करणारा राजा जीवनामध्ये कधी वाईट कर्म केलं नाही, हे कसं घडलं त्याच्याकडून? लक्षामध्ये आलं, कलीचा प्रभाव त्याच्या मस्तकावरती होता म्हणून त्याने असं केलं. तो असं वाईट कर्म करणार नाही. आपल्या पुत्राला जवळ घेतलं, सांगितलं म्हणे, अरे अनावधानाने तुझ्याकडून जो श्राप दिला गेला म्हणे अत्यंत वाईट घटना घडली म्हणे. तो राजा त्या ठिकाणी अत्यंत सुंदर होता, अत्यंत धर्माचरण करणारा राजा, अरे तू त्याला श्राप दिला सात दिवसामध्ये मृत पडण्याचा. आपल्या पुत्राला जवळ घेतलं, त्याचं सांत्वन केलं, सांगितलं काळजी करू नकोस, रडू नको, आता झालेली गोष्ट त्या ठिकाणी होऊ दे. आपल्या कर्पूर गौर गौरमुख नावाच्या एका शिष्याला बोलविलं, सांगितलं राजाकडे जा म्हणे.